अठरा जानेवारीला उबाठा सेना घाटातील वाहतूक सुरू करेल असा इशारा प्रशासनाला दिला होता. मात्र शनिवारी उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घाटाची पाहणी करून प्रशासनाला पुन्हा एकदा जानेवारी अखेर घाट सुरू करण्याची डेडलाईन दिली आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. सेनेच्या या आंदोलनाकडे प्रशासनाने व ठेकेदाराने पाठ फिरवल्याचे दिसून आले. करूळ घाटात पंधरा जानेवारीपर्यंत वाहतूक करण्यात येईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले होते. यावर उबाठा सेनेच्या वतीने पंधरा जानेवारीला वाहतूक सुरू झाली नाही तर अठरा तारीखला घाटातून वाहतूक सुरू करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार शनिवारी दुपारी उबाठा सेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर, माजी आमदार vaibhavnaik, शिवसेना नेते सतीश सावंत, राजन तेली, सुशांत नाईक, नंदू शिंदे, स्वप्नील धुरी, मंगेश लोके, लक्ष्मण रावराणे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते करूळ चेक नाका येथे आले. त्यांना तेथे काही वेळ पोलिसांकडून थांबविण्यात आले. त्यामुळे पदाधिकारी संतप्त झाले. आम्ही घाटाची पाहणी करण्यासाठी जात आहोत असे सांगितल्यानंतर त्यांना सोडण्यात आले. संपूर्ण घाटाची पाहणी करीत पदाधिकारी घाटातील शेवटच्या वळणापर्यंत गेले. या ठिकाणी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
संपूर्ण जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी पाहणी करण्यात आली. खरं तर गेली दीड दोन वर्ष हा रस्त्याचा प्रश्न या याच्यामध्ये प्रलंबित आहे आणि या सोडवण्याच्या करता सातत्यानं शिवसेनेनं पुढाकार घेतलेला होता. सर्वात प्रथम हा रस्ता व्हावा म्हणून जवळजवळ एकवीस किलोमीटरची पदयात्रा वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली, खासदार विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी आणि जवळजवळ दीड दोन वर्ष झाली हा रस्ता त्या ठिकाणी बंद आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे आणि आमची सातत्यानं मागणी राहिलेली आहे की एकेरी वाहतूक जी पूर्ण झाली पाहिजे आणि हा घाट रस्ता जो पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आहे तो पूर्णत्वास आला पाहिजे. कारण जे पर्यायी व्यवस्था आहे, भुईबावडा घाट तो सुद्धा नादुरुस्त आहे, राधानगरी घाट हा सुद्धा नादुरुस्त आहे, आंबोली घाट हा सुद्धा नादुरुस्त आहे आणि हा करूळ गगनबावडा घाट या रस्त्याची पाहणी आपण सगळे आता तुम्ही आमच्या बरोबर आहात याची पाहणी करताय. खरं तर एकेरी वाहतूक ही या लवकरात लवकर व्हावी ही आमची भूमिका आहे. पण आज आम्ही जेव्हा पाहणी केली त्यावेळी जवळजवळ मला तर असं वाटतं की जवळजवळ चार महिने हा रस्ता पूर्ण होणार नाही अशी परिस्थिती आहे. तरी सुद्धा एकेरी वाहतूक करता येईल आणि म्हणून त्याच्यासाठी तातडीचा निर्णय हा प्रशासन स्तरावर, सार्वजनिक बांधकाम नॅशनल हायवेच्या स्तरावर त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि मला आम्हाला आज म्हणजे राजन तेली साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांशी, वैभव नाईकांनी जिल्हाधिकाऱ्यांशी आज बोलणं केलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सोमवारी आम्ही प्रशासनाची, अधिकाऱ्यांची, ठेकेदाराची आणि आपल्या शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीची एक बैठक ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली.
हा घाट घाटाचं काम पूर्णत्वास जवळजवळ आलेलं आहे. घाटचा जो एरिया भाग आहे, पण उर्वरित जो भाग आहे शेवटचा, हा सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेला नाही. आमची मागणी आहे की एक तरी तरी रस्ता ही वाहतुकीस त्या ठिकाणी सुरळीत व्हावा, कारण पर्यटनाचे लोक अवलंबून आहेत, ऊस शेतकरी त्या ठिकाणी अवलंबून आहेत, वैभववाडी तालुक्याचा दळणवळण, या जिल्ह्याचं दळणवळण त्या ठिकाणी अवलंबून आहे, प्रवासी बात बस वाहतूक अवलंबून आहे आणि म्हणून सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि म्हणून गेली दीड दोन वर्ष अशा पद्धतीनं हा सगळा या जिल्ह्यातल्या जनतेला हा त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. आणि म्हणून आमची भूमिका आज आम्ही याची पाहणी केली वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली. आज घाट त्या ठिकाणी पूर्णत्वास आहे, पण एकेरी वाहतूक ही लवकरात लवकर सुरू व्हावी सुरू व्हावी ही शिवसेनेची या ठिकाणी मागणी आहे.
सातत्याने ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा मंगेश लोके असतील, वैभववाडी शिवसेना तालुक्याच्या वतीने खारेपाटणच्याच कार्यालयामध्ये ढोल बजाव आंदोलन झालेलं होतं. वारंवार या प्रशासनाला जाग आणण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे, पण ज्या सत्तारूढ पक्षाला या ठिकाणी इथल्या सत्तारूढ पक्षाला जनतेचं काही देणं घेणं त्यांना पडलेलं नाही आहे. आज जो ठेकेदार जो आहे, आज मला वाटतं ही पहिलीच ह्या कोकणातली घटना असेल की काम पूर्णपणे बंद ठेवण्याचं काम ह्या ठिकाणी जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. मला वाटतं अशा पद्धतीने कुठचाही पूर्ण रस्ता बंद बंद ठेवून काम चालू करण्याची प्रक्रिया कोणत्याही रस्त्यावर होत नाही. पर्यायी त्या ठिकाणी रस्ता चालू ठेवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. या संदर्भात वारंवार आपण आंदोलन करतो. आता सन्माननीय वैभवजी नाईक, सन्माननीय राजनजी तेली यांच्याशी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. सोमवारी बारा वाजता त्यांनी प्रशासनातले या हायवेचे अधिकारी असतील आणि या ठेकेदाराशी या ठिकाणी संबंधित बैठक होईल. पण एकेरी वाहतूक या ठिकाणी त्यांनी तातडीने आज जी आहे ह्या असलेल्या पंचवीस जानेवारीच्या आज वैभवजी नाईक यांना त्यांनी पत्र दिलं आहे की क्वालिटी कंट्रोल क्वालिटी कंट्रोल करणं, त्याची पाहणी करू आणि आम्ही तो रस्ता चालू करू. ही काय रेल्वे वाहतुकीचा किंवा एअरलाईनचा विषय नाही आहे, फक्त वेळ काढूपणा जो आहे, वेळ काढूपणा चाललेला आहे. क्वालिटी कंट्रोल जर म्हणाल तर मला वाटतं जवळजवळ छत्तीस टक्के हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. रिटर्निंग वॉल जर पाहिली नजरेने तर चांगला पाऊस जर झाला तर आतासुद्धा या रिटर्निंग वॉल पडू शकतील आणि म्हणून क्वालिटी कंट्रोलने सुद्धा ह्याची जी काय गुणवत्ता तपासते ह्या रस्त्याची गुणवत्ता तपासावी. पण ह्या जानेवारीच्या आत कोणत्याही परिस्थितीत हा ह्या रस्त्याची एकेरी वाहतूक ह्या प्रशासनाने चालू करावी, जिल्हाधिकाऱ्यांनी चालू करावी. आणि जर जिल्हाधिकाऱ्यांनी चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये शिवसेना ठिय्या आंदोलन ह्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही. आता ही पाहणी करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सोमवारी भेटतो आहे. यापुढे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सोडणार नाही आहे. ए सी केबिनमध्ये बसून त्यांनी फक्त आदेश काढण्याचं काम करू नये. इथल्या असलेला व्यापार पूर्णपणे, हॉटेल असेल, व्यापार पूर्णपणे बंद झालेला आहे. शेतकऱ्यांची जी ऊसाची वाहतूक जी आहे त्यांना दीडशे रुपये पर टनाला जादा वाहतूक त्यांना द्यावी द्यावं लागते आहे. ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा असतील ह्यासुद्धा आम्ही उद्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडतो आहे. आणि तातडीने येणाऱ्या दहा दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्याने एकेरी वाहतूक या घाटातली चालू करावी अशी आमची रास्त मागणूक आहे. आणि जर चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये आम्ही निश्चित त्या ठिकाणी ठाण मांडून आम्ही या रस्त्याच्या संदर्भात बसणार आहोत.
आता सतीश सावंत बोलले ती गोष्ट खरी आहे की देशात एकमेव उदाहरण असेल की पूर्ण रस्ता बंद करून काम चालू करणं. ठेकेदाराची आणि प्रशासनाची जबाबदारी होती की एका बाजूने तरी वाहतूक सुरू व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने ती झालेली नाही. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांशी आत्ता vaibhavnaik मी आता बोललोय, सोमवारी त्यांच्याकडे बसायचं ठरलेलं आहे. सोमवारी जर ह्या बैठकीमध्ये जर निर्णय नाही झाला तर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांनाही भेटून इथली वस्तुस्थिती, आता व्हिडिओ शूटिंग पण केले, बऱ्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम आहे. घाटात जी काही रुंदी लागते ती या ठिकाणी दिसत नाही. तसंच बऱ्याच ठिकाणी जे त्याला प्रोटेक्शन वॉल आहे ती सुद्धा कमकुवत त्या ठिकाणी दिसते, बऱ्याच ठिकाणी झालेली पण दिसत नाही. आणि वैभववाडी ते करूळ मधल्या रस्त्याचा बऱ्याच ठिकाणी अजून होणं पण बाकी आहे. आणि म्हणून जे कॉन्ट्रॅक्टरचं स्पीड आहे हे स्पीड अत्यंत कमी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय गडकरी साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या जातील आणि वेळोवेळी जसं मग संघटनेच्या बैठकीत ठरेल, जर ही एकतर्फी वाहतूक जे सगळे पदाधिकारी म्हणतायत लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी चालू करावी, जर चालू जर झाली नाही आणि जर चांगलं काम झालं नाही तर पुढे संघटनेच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी चालू राहतील. कॉन्ट्रॅक्टरने आत्ताच जे काही आपण जर बघितलं असेल तर कुठे काम चालू आहे कुठे बंद आहे, ही जी काही परिस्थिती एकदम धीम्या गतीची आहे, याची दहा तारीखला काम चालू होईल असं काय वाटत नाही. आणि म्हणून अजून स्पीड याचं वाढवावं आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे ही बैठक या ठिकाणी घेऊन तशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार.
खरं म्हणजे सर्वांनी सांगितल्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा प्रमुख रस्ता आहे. वेळोवेळी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं करून या घाट घाट रस्त्याचा व्यापारीकरणासाठी सुरू करण्यासाठी, कारण या प्रमुख रस्ता असल्यामुळे व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात या रस्त्यामार्गे होत आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा रस्ता व्हावा याच्यासाठी आमची पूर्ण सगळ्यांचीच मागणी होती. आणि खरं म्हणजे आंदोलन आम्ही दोन तीन आंदोलनं ह्यामागे केलेली आहेत, त्यामुळेच एवढा रस्ता कॉन्ट्रॅक्टरच्या पाठी लागल्यामुळे एवढा रस्ता आम्ही या ठिकाणी करू शकलो आहे. खरं म्हणजे इथले जे आमदार आहेत त्यांनी खोटं बोलण्याचं सोडावं, खोटं बोलण्याचे ख खरं म्हणजे त्या दिवशी पण येऊन सांगून गेलेत की आठ दिवसा आठ दिवसानंतर हा रस्ता सुरू होईल, क्वालिटी कंट्रोल. आम्ही ज्यावेळी पावसात या ठिकाणी आलो होतो, संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आलो आलो होतो, त्यावेळी इथली एक रिटर्निंग वॉलसुद्धा वाहून गेली होती. त्यामुळे कुठच्या क्वालिटीचा रस्ता झालेला आहे हा सर्वांनाच माहिती आहे. पण एकतर्फी वाहतूक चालू व्हावी यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि येत्या तेली साहेब बोलले असतील आणि आमदार vaibhavnaik बोलले असतील त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिसमध्ये सोम येत्या सोमवारी बैठक होऊन त्याच्यातनं मार्ग निघावा. मार्ग न निघाल्यास शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि आठ दिवसात हा रस्ता चालू नाही झाला तर शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन छेडण्यात येईल. ह्या या प्रकारचं सुतोवाच आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आज आम्ही ज्याप्रमाणे रस्त्याची पाहणी केली सगळ्यांच्या सोबत आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्याचा आदेश दिला होता. आता घाटातला काही भाग पूर्ण झालेला आहे, उर्वरित भाग अजून अपुरा आहे, परंतु सिंगल लाईन सुरू.
आणि या ठेकेदाराने जो कालावधी दिला होता तो दीड दोन वर्ष हा घाट आणि हा रस्ता पूर्णपणे बंद आहे आणि यांना कोण विचारणारच कोण नाही असं काही लोकांना वाटतंय. आम्ही विरोधाला विरोध करत नाही, तर आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा असू देत, वैभववाडीची बाजारपेठ असू देत, ज्याप्रमाणे आज बंद होत चाललेली आहे आणि त्यामुळे हा घाट आता पर्यायी व्यवस्था म्हणजे एक लाईन सुरू करून हा घाट सुरू करावा. कारण ठेकेदाराकडे पूर्ण काम तुमच्या आम्ही बघितल्याप्रमाणे येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये तरी पूर्ण काम होईल असं वाटत नाही, त्यामुळे एक लाईन तरी या ठिकाणी सुरू करावी. त्यासोबत जिल्हाधिकारी त्या अधिकाऱ्यांशी बोलू आणि ठेकेदारांनी एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोणच विचारणार नाही, अधिकाऱ्यांनी सुद्धा एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोण विचारणार नाही. तर आम्ही सर्वजण लोकांना घेऊन जर हा रस्ता सुरू झाला तर निश्चित जाब विचारू. आणि आज आपण इथे आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी. मंगेश लोके आणि नंदू शिंदे आणि सभापती आमचे या स्वप्नील आणि युवा सेनेचे सगळे पदाधिकारी, खरं तर आपण सातत्याने या घाटासाठी वैभववाडी आपण पुढाकार शिवसेनेत घेतात, त्यामुळे आपलं मनापासून अभिनंदन. कारण इतर लोकांना काही कारण असतील, काही आमिष असतील, काही दबाव असेल, परंतु पत्रकार सुद्धा सातत्याने या घाटासंदर्भात आवाज उठवत आहेत आणि तरी पण हे निर्दोष प्रशासन कुठेतरी कमकुवत आहे. याला आता जाग आणण्यासाठी आपल्याला रस्ता उतरावा लागेल आणि त्याची सुरुवात आजपासून आम्ही केलेली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.